संपूर्ण भारतीय सैन्य आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी आहे आणि त्यामुळे केवळ शहरच नाही तर ग्रामपंचायत स्तरावरील प्रत्येक नागरिक हा सैन्याच्या पाठीशी उभा आहे. त्यामुळे ग्रामपंचायत स्तरावर संपूर्ण देशात तिरंगा यात्रा काढली जात असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खापरखेडामध्ये रविवारी निघालेल्या तिरंगा यात्रेदरम्यान म्हटलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात अठरा मेला रविवारी खापरखेडा येथे भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. याप्रसंगी राज्याचे महसूल मंत्री, नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, आमदार डॉक्टर आशिष देशमुख, चरणसिंग ठाकूर, माजी आमदार टेकचंद सावरकर, अशोक मानकर, सुधीर पारवे, राजू पारवे यांच्यासह डॉक्टर राजू पोद्दार, मनोहर कुंभारे, आनंदराव राऊत, श्रीकांत देशपांडे, किशोर रेवतकर, अनुराधा अमीन, अशोक धोटे, रमेश मानकर, रामराव मोहाडे, किशोर चौधरी, शांताराम गावंडे, रमेश जैन, किशोर खोरगडे, बबलू ठाकूर, रोहित मुसळे, कृष्णा यादव, संचालक पंकज सपाटे, मुख्य अभियंता विलास मोडघरे, सरपंच मीनाक्षी तागडे, सरपंच शालिनी चौरे आदी उपस्थित होते. तिरंगा यात्रेदरम्यान संपूर्ण खापरखेडा परिसर भारत माता की जय, जय हिंदच्या घोषणांनी परिसर दुमदुमला. खापरखेडा येथे आयोजित तिरंगा यात्रेसाठी आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी विविध राजकीय पक्षाच्या लोकांना आमंत्रित केलं होतं. याप्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सूनले बेटा पाकीस्थान, तेरा बाप है हिंदुस्थान. आज भारतात डिफेन्स कॅपेबिलिटी पाकिस्तानपेक्षा पाच पट जास्त आहे. जगात पहिल्या पाच देशात भारताचा समावेश होतो. ऑपरेशन सिंदूर आपल्याला बघायला मिळाले ही अभिमानाची बाब आहे. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदा मध्ये केंद्रात सत्ता स्थापन केली, त्यावेळी लोक जुमला म्हणायचे, मात्र देशाचं संरक्षण करण्यासाठी सर्वात अद्ययावत शस्त्रास्त्र भारताकडे आहे हे जगाला कळून चुकलंय. काँग्रेसनं जय हिंद यात्रा काढली ती राजकीय यात्रा करू नका आणि सेनेवर प्रश्नचिन्ह निर्माण करू नका. जय हिंद तेव्हाच म्हणता येईल जेव्हा सेनेच्या पाठीशी तुम्ही विश्वास दाखवाल, असा टोलाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधी यांना लगावलाय.
संपूर्ण भारत भारतीय सैन्याच्या मागे आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पाच्या मागे उभा आहे. आणि म्हणूनच केवळ शहरात नाही, केवळ मोठ्या गावात नाही, तर ग्रामपंचायतीमध्येही प्रत्येक व्यक्ती हा सैन्याच्या पाठीशी उभा आहे हे दर्शवलं पाहिजे, हे पोचलं पाहिजे. याकरता ग्रामपंचायतीमध्ये देखील तिरंगा यात्रा काढण्यात येते आहे. आणि आज या तिरंगा यात्रेच्या निमित्ताने खापरखेडा ग्रामपंचायतीमध्ये मी आलो आहे. अतिशय भव्य अशा प्रकारची तिरंगा यात्रा माननीय बावनकुळे साहेब, इथले आमदार आशिषजी देशमुख या सगळ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी आम्ही आत्ताच संपन्न केलेली आहे. आणि लोकांचा उत्साह असा आहे की भारतीय सैन्याच्या प्रती एक प्रकारे ही जी काही भावना भारतामध्ये पाहायला मिळते, देशाचे देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पासोबत संपूर्ण भारत देश उभा आहे हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं.
सगळ्या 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 यात्रांमध्ये सर्वसामान्य लोक दिसत आहेत, पक्षविरहित लोक दिसत आहेत.
ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. इथेही आशिष बाबूंनी सगळ्या पक्षांना निमंत्रित केलं होतं आणि विविध पक्षाचे लोक हे स्वतः सम्मिलित झाले, त्यांनी स्वागत देखील केलं. कारण हा पक्षाचा प्रश्न नाही, इथे पक्षाचा झेंडा नाही, इथे पक्षाचा दंडा नाही, हा भारताचा प्रश्न आहे. ही भारताची यात्रा आहे, ही तिरंग्याची यात्रा आहे. आमच्या गळ्यातही तिरंगा आहे, आमच्या हातातही तिरंगा आहे.
पाकिस्तानचा खोटेपणा आता उघड होत आहे आणि तिथले पंतप्रधानांनी अगदी कबूल सुद्धा केलं की आमचे तळ उद्ध्वस्त झाले होते.
हिंदी में बताइए सर. आणि त्यांनी ते तळ रिपेअरिंगसाठी टेंडर सुद्धा काढलेलं आहे काल.
आपल्याला हे पहिल्या दिवशीच माहिती होतं की ज्या प्रकारे भारताने हल्ला केला, आज भारताची जी डिफेन्स कॅपेबिलिटी आहे ती पाकिस्तानच्या पाच पट जास्त आहे. आज जगातल्या पहिल्या पाच आर्मीमध्ये किंवा नेव्हीमध्ये किंवा एअरफोर्समध्ये भारताची गणना होते, अशा प्रकारची भारताची परिस्थिती आहे. आणि म्हणून आपण ज्यावेळी त्यांचे युद्ध तळ उद्ध्वस्त करणं सुरू केलं त्यानंतरच ते वठणीवर आले, त्यानंतर त्यांनी गुडघे टेकले, त्यानंतर त्यांनी फोन केला आणि मग युद्धविराम झाला.
भारतीय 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 उत्पादनांचा वापर झाला डिफेन्ससाठी, त्यात नागपूरचाही समावेश आहे.
मेक इन इंडिया सर ज्या पद्धतीनं आहे.
किती अभिमानाची बाब आहे.
नाही, ही ही खरोखर आपल्याकरता अभिमानाची गोष्ट आहे.
इंडिया.
आपला जो वॉर डॉमिनन्स आहे या संपूर्ण युद्धामध्ये जो आपल्याला पाहायला मिळाला, ऑपरेशनमध्ये जो आपल्याला पाहायला मिळाला, हा वॉर डॉमिनन्स आत्मनिर्भर भारत आणि मेक इन इंडिया अशा प्रकारच्या शस्त्रांमुळे आपण करू शकलो.
यावेळी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पाकिस्तान सैनिकांना उत्तर देण्यास भारतीय सैन्यदल समर्थ असल्याचं सांगितलं. आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी भारतीय सैन्याचं शौर्य वाखाणण्याजोगं असून भारतीय सैन्य दलामुळे आपण सर्व सुरक्षित असल्याचं सांगितलं. याचबरोबर ग्रामपंचायत स्तरावर तिरंगे यात्रेनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महत्त्वाचा वेळ दिला, त्याबद्दल त्यांनी आभार मानले आहेत.
ऑपरेशन सिंदूर ऐतिहासिक यशानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये आज ग्रामीण भागात तिरंगा यात्राचे आयोजन करण्यात आलेले होते. कसा प्रतिसाद मिळालेला आहे, यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
बघा, लहानातल्या लहान गावामध्ये देशामध्ये अतिशय <clears throat> देशभक्ती आणि राष्ट्रभक्तीच्या भावना तेवत आहेत. आणि पाकिस्ताननी जे दुष्कृत्य केलं, जो आतंकवादी हमला आमच्या निष्पाप सत सत्तावीस जणांवर केला, त्याला <clears throat> प्रतिउत्तर म्हणून भारतीय सेनेनी जे दैदिप्यमान यश ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून मिळवून दिलं आपल्या देशाला, त्यासाठी या सर्व सैन्याच्या पाठीमागे लहानशा गावात का होईना देशवासी तत्परतेने त्यांच्यासाठी उभे आहेत, त्यांच्या समर्थनात उभे आहे. राष्ट्रभक्ती, देशभक्ती प्रतीत व्हावी ह्यासाठी तिरंगा यात्रा ही सातत्याने प्रत्येकच देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये होत असताना आज खापरखेड्याला यशस्वी अशी तिरंगा यात्रा व त्याचं नेतृत्व सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी केलं. अतिशय आनंदाचं वातावरण आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये नक्कीच आहे.
राजकारणात अनेक यात्रा होतात, पण ही यात्रा केवळ राजकीय आहे की यामागे एक भावनिक संदेशही आहे?
आणि राजकारणाचा कुठंही गंध देखील ह्या तिरंगा यात्रेला नाही आहे. उत्स्फूर्तपणे समाजातले विविध घटक, नागरिक, शेतकरी, शेतमजूर, कामगार हे त्यानिमित्ताने तिरंगा यात्रेच्या माध्यमातून तिरंगा हाती घेऊन यात्रेमध्ये सहभागी होताना आपल्याला दिसत आहेत. आणि म्हणून देशासाठी, तिरंग्यासाठी प्रत्येकच देशभक्त नागरिक हा अतिशय जिव्हाळ्याने ह्या यात्रेमध्ये सहभागी होत आहे. राजकारणाचा कुठंही गंध ह्या यात्रेला नक्कीच नाही.
ग्रामीण भागात राष्ट्रवाद पुरवण्यासाठी राजकीय भाषण पुरेसे आहे की यासारखे यात्रेची गरज आहे?
नाही, नक्कीच प्रत्येक गावातून आपल्या सैन्यामध्ये तरुणांनी सहभागी व्हावं, तरुणांनी त्याच्यामध्ये हातभार लावावा, अशा प्रकारच्या ज्वलंत त्यानिमित्ताने जाज्वल्य आज युवकांमध्ये जर संचारलं असेल तर ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून देश हा सैन्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. देश आणि देशवासी हे मोदीजींच्या पाठीशी नक्कीच खंबीरपणे उभे आहेत.
सर, खापरखेडाच का निवडण्यात आला तिरंगा यात्रेसाठी?
नाही बघा, सग सर्वदूर देशाच्या प्रत्येक लहान सहान गावामध्ये, शहरांमध्ये ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल नागरिकांना आपल्या सैन्याला गौरवान्वित करण्यासाठी, देशभक्ती प्रतीत करण्यासाठी तिरंगा यात्रेचं आयोजन होत आहे. आणि खापरखेडा आनंदाची गोष्ट आहे की सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी निवडलं, सावनेर विधानसभा क्षेत्राचं गाव निवडलं. एका लहान गावामध्ये येऊन या देशप्रेमाच्या आणि राष्ट्रभक्तीच्या भावनांना वाट करून देण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी ते नेतृत्व करीत असलेल्या तिरंगा यात्रेच्या माध्यमातून नक्कीच केलं.
सर, यात्रेच्या एका दिवसापूर्वी आपण प्रत्येक काँग्रेस कार्यकर्त्याच्या घरी गेले, त्यांना आमंत्रित केलं, त्यामागचे काय कारण?
नाही नाही बघा, तिरंगा हा सर्व जनतेचा आहे, सर्व नागरिकांचा आहे, देश हा सर्व जनतेचा आहे, सर्व नागरिकांचा आहे. म्हणून कुठेही राजकीय अभिनिवेश मध्ये न आणता प्रत्येकाने त्यामध्ये सहभागी व्हावं ह्या आश्रयाचे मी प्रयत्न केले. नक्कीच पुष्कळसे लोक आपला राजकीय वाद भेद मिसळून यामध्ये सहभागी झाले आणि आनंदाची गोष्ट आहे की आपणही याच्यामध्ये कुठं कमी नाही राहिलो.
कार्यक्रमाचे संचालन वेदिका ढगे, आभार अर्पिता जालंधर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आशिष फुटाणे, विपिन नाईक आदी उपस्थित होते. राजेश गायकवाड, शामराव सरोदे, अनेश चौरे, मुकेश नायडू, चंद्रशेखर पानतावणे, विलास महल्ले, नितीन गोस्वामी, कमलेश भास्कर, राम डाकरे, प्रफुल्ल बागडे, अभय मिश्रा, नितीन इंगोले, विष्णू गोंडाळे, पंकज मोरघडे, बंटी चौधरी, यशवंत दुपारे, सचिन नागरकर, गंगाधर वारकर, राहुल सचाणे, सचिन भाकरे, संदीप मस्कर आदींनी सहकार्य केले. Vidarbha Star News, Rajesh Khandare.